आहेत का बोरं आहेत का याला? काहीच नाही बघा. पार्लरमध्ये एंट्री केलेली आहे आणि आपल्या क्लायंट समोर आहेत.
खोलू नको ना?
नको.
अजून वेळ आहे.
आपल्या वहिनी आहेत, वहिनी आता दर्शन घेतील आणि नंतर महाप्रसादाचा लाभ घ्यायला येतील. याल ना? सुटोरा दीदी बसली सुटोरा घेऊन आणि आपल्या आत्या पण आहे. दोघाच बसली तुम्ही आम्हाला टाकून. आम्ही पडलो. साकलेली जत्रा आप्पा टाटा. हे गाईज, कसे आहात? I hope मस्त असाल. तर आज आहे Datta jayanti आणि दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण बघूया कुठेतरी जाता आलं तर आपण जाऊया, बघूया, कारण की माझी तब्येत तर ठीक नाही, ब्लॉग बनवायचा नव्हता, पण आज Datta jayanti आहे तर दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा द्यायच्या होत्या, त्यामुळे आपण ब्लॉग स्टार्ट करतोय. आणि आज माझी ऑर्डर आहे तर ऑर्डर वगैरे कंप्लीट करून येऊ. म्हणजे मला तर जायचं नव्हतं, पण आपण आधीच ऑर्डर म्हणजे बुकिंग केली होती, डेट बुक होती आपली, त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे जायला लागणारच आहे, कारण की तिथे म्हणजे ॲडजस्ट करू शकत नाही आपण. तर तिकडची ऑर्डर वगैरे कंप्लीट झाली तर संध्याकाळी आपण मंदिरात वगैरे जाऊया. बघा ही बोर आहेत, बोरं नाही पोरं आहेत ना, ते बोरं पाडतात. काय चाललंय रे? आहेत का बोरं? आहेत का याला? काहीच नाही बघा, जल्ल्यात ती जल्ल्यात बोरं. चला तर चला आपण बघा मास्क वगैरे घातलेला आहे आणि आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नको, मास्क वगैरे घालूनच आपण मेकअप करणार आहोत. पोचलो आपण, क्लायंट आपली वेट करते, बघूया. चला पार्लरमध्ये एंट्री केलेली आहे आणि आपल्या क्लायंट समोर आहेत, बघूया त्यांची नंतर कधी कशी मेकअप होते ना ते तुम्हाला दाखवणारच आहे. मास्क काढूया जरा. <laughs> हा मेकअप जो आहे ना इनकम्प्लीट आहे, तर आपल्याला दुसऱ्या क्लायंट आलेले आहेत, यांची पण मेकअप करायची आहे आपल्याला, दोन्ही पण नंतर दाखवूया आपण.
तुम्ही ना आफ्टर बिफोर स्टेटस ठेवत जा.
इकडे फोटोशूट चालू आहे, आफ्टर बिफोर करायचा आहे, फोटोशूट करून घेऊया. <laughs>
खोलू नको ना?
नको,
अजून वेळ आहे.
थोडा वेळ तसाच राहा.
थोडा वेळ असंच.
एक कशी झाली ग मेकअप?
छान झालं.
आवडली तुला?
हा.
हा, हिला आवडली बघा.
मम्मी छान दिसते का?
मम्मी कशी, आधी आपण दाखवलं नव्हतं ना यांचा लुक, नाही दाखवला होता आफ्टर लुक, आता बिफोर बिफोर अजून इनकम्प्लीट आहे, अजून व्हायची आहे.
छान दिसते ना? आ- हा, आता बिफोर दाखवूया ना याला. अजून इनकम्प्लीट आहे, आफ्टर बिफोर करा. हो हो, नक्की नक्की.
बघा बघा नंतर बघा.
इन्स्टाला आम्ही दोन दोन लुक केलेले आज.
दोन अजून आहेत, म्हणजे अजून क्लायंट आहेत, ते आल्यावर नंतर बघू, दाखवायला भेटला तर आपण दाखवूया. पण आता जो लुक झालाय ना तो फायनल, तो आता तुम्हाला दिसणारच आहे पुढे.
दिसणारच आहे.
विचारूया त्यांना कसा वाटला मेकअप समोरासमोर, है ना?
हा, विचारू ना, त्यांचे कमेंट्स घेऊ.
तर बोला कशी वाटली मेकअप तुम्हाला?
मी स्वतःलाच ओळखू शकत नाही.
आवडली ना?
हो हो, खूप सुंदर.
आता यांचा कार्यक्रम आहे, म्हणजे कुठे कार्यक्रम आहे तुमचा?
वासुदेव बळवंत फडके ॲन्युअल डे आहे आमच्या शाळेचं.
टीचर आहेत ना? हा, ॲन्युअल डे आहे आणि टीचर आहेत त्या. यांची मेकअप आपण केलेली आहे, त्यांना आवडलेले त्या बोलले. आता बघूया यांना कशी वाटते. यांची अर्धवट आहे, अजून बाकी करायचं आहे.
अजून त्यांचा लुक रेडी व्हायचा आहे.
हा
व्हेरी नाईस.
हो हो
दादा येतोय ना, जाऊया आपण.
ह्यांचे फोटो काढावं.
हा काढूया.
हे का नाही?
ए दीदी इकडे बघ ना, मम्मीची मेकअप कशी झाली सांगा ते.
छान झाली.
मम्मी ओळखून येते.
ओळखते तुला?
नाही ओळखत.
आणि तुझी पण मिस केली ना, सांग त्यांना. आवडली तुला?
हा.
आवडली बघा.
धर, हे पण घाल.
थांबा ना, त्यांना विचारू दे.
या दोन मेकअप डन झालेले आहेत आणि आता तिसऱ्या ह्या पण आलेल्या आहेत, तर यांचं पण नंतर हा चालू आहे.
प्रिपरेशन चालू आहे.
हे बघा, ह्या रेडी झालेल्या आहेत, आता जायला निघतील.
हो, मी पण मेकअप आर्टिस्ट आहे.
हा सांगा ना आयडी, आयडी सांगा ना, इन्स्टा आयडी सांगा पटकन.
माझा इन्स्टा I D Savali Bawaskar आहे. तुम्ही माझ्या इन्स्टा I Dila follow करू शकता जर माझे लुक्स बघायचे असतील तर, मेकअप लुक्स तुम्हाला आवडले तर कॉम कमेंट्स करा, काय कमी आहे ते सांगा.
आणि हा ओके, नक्कीच इन्स्टा I डीवर जा आणि चेक करा. आपली I D तर माहीत आहे, Rupali Mhaskar one two three. त्याच्यात पण बघा व्हिडिओ आणि फोटो, लाईक करा.
मोबाईल. हा.
म्हणजे आत्ताच आपण ऑर्डर वगैरे आपली कंप्लीट करून आलोय आणि आता जेवलो आपण. आधी जेवून घेतला कारण बराच उशीर झालेला, साडेबारा वाजलेले, पण जेवलो आपण आणि आता औषध घेतोय बघा. हा औषध घेऊ आणि आराम करू मस्त. आराम तर करायला लागणारच आहे आपल्याला, काय जायचा नव्हता पण आपण मध्ये असा चिटिंग वगैरे करू शकत नाही, ऑर्डर घेतलेली कॅन्सल करू शकत नाही, त्याच्यामुळे आपण गेलेलो. तर जरा आराम करू आणि संध्याकाळी आपण मंदिरात भेटू. तर चला आपण आता दर्शनासाठी चाललोय. दुपारी आपण औषध घेतला, आराम केला, तर आता थोडा बरा वाटतं, मग आपण दर्शन घेऊ आणि मस्त अशी व्हिडिओ वगैरे बघायला भेटेलच तुम्हाला. तर चला जाऊया, कुठे जायचं नंतर समजेल तुम्हाला. चला समज असेल आपण कुठं आलोय. आपण रोडपालीमध्ये आलोय आणि इथं आपण दर्शनाला चाललोय. ही सगळी आपला वेट करत होती. <laughs> वहिनी रागावलीस का?
नाही, एक तास झाला.
वहिनी रागावली जाम. एक तास थांबली, म्हणजे मी जरा लेट झालो यायला. हे बघा आपली बेबी. चला चला आता डायरेक्ट मंदिरात भेटू आपण. चला गाईज या तुम्ही पण दर्शनाला. बोला गाईजला बोलवा. आमचे दिदूची मेकअप बघा, मस्त मेकअप केलेले आहे आणि आम्ही चाललोय आता. आपल्याला उशीर झाला म्हणून जरा रागावले सर्व. नेकलेस. चला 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 चला, आता भरपूर टाइम झालाय, आपण आता इथून निघतोय, मंदिरात भेटूया. चला बाई, सगळी पुढं पुढं चालली, वहिनी तर आमची पुढं जास्त. राम मंदिर आहे बघा आणि इकडून चाललोय आपण. आपल्याला आतमध्ये जायचं आहे पूर्ण.
कालोख बघा किती झाला आणि सगळी इथं थांबल्यान जरा, कारण की इथून हार नारळ वगैरे घ्यायचा आहे. इथून घेऊ आणि मंदिरात भेटू. किती वाजले ना? आठ आठ वाजलं. सहा नाही, आठ वाजले. चला मंदिरात भेटू. मंडप वगैरे घातलेला आहे, आपण दर्शन घ्यायला जाऊ. आपण पोहोचलो आता, आलो जवळ आणि सगळे आहेत बघा. आता दर्शन घेऊ आणि नंतर महाप्रसाद पण घेऊ. बघा सगळी बसलेली आहेत. चला मंदिर दाखवते मी तुम्हाला आता. हे बघा इथं आपली लहान लहान पोरं आहेत ती सगळी जेवायला बसल्या आणि इकडं पण या साईडला पण लांबपर्यंत तिकडं. आणि आपण लाईनला उभी आहोत आता. ही लाईन आहे दर्शनासाठी. आपण दर्शन वगैरे घेऊ आणि नंतर प्रसादाचा लाभ पण घेऊ. आतमध्ये चाललोय मंदिराच्या आत. चला दर्शन घेऊ. मार मम्मीला मार. गुजिया पण आली दर्शनाला. अगं बाई! घंटा वाजवायला इथंच घंटा वाजला. दिदू वाजवायचा तुला? दिदू तुला वाजवायचंय का? वाजवा. इकडे बघा. लागला काय ग? लागला लागला नाही बोल नाही बोल नाही, थोडासा लागला असेल. यांची मस्ती. आणि लाईन लागलेली आहे बघा इथून. चला दर्शन घेऊ आपण आणि नंतर भेटू. झोका द्या वहिनी, द्या झोका वहिनी द्या. मी आल्या आल्या वहिनी तिकडे तोंड केला आहे, दुसऱ्या वहिनी त्या देतील. याही लाईन लावली बघा, आपलीच फॅमिली आहे इथपर्यंत लास्ट एंड पर्यंत. नुसती मस्ती मस्ती झाली मंदिरात पण. चला इथूनही दर्शन घेतलेलं आहे आपल्याला पण, म्हणजे आता दर्शन भेटल. पूजा आणि हा प्रसाद सुटोरा. दीदी बसली सुटोरा घेऊन. लाईन लावतो आपण, आता दर्शन घेऊया आणि नंतर भेटूया.
जा पटकन. बघ ना.
झाला का?
त्या बाजूने.
पाठी जा. चला आपण आता दर्शन घेतलंय आणि बाहेर जाऊ. आपल्या वहिनी आहेत, वहिनी आता दर्शन घेतील आणि नंतर महाप्रसादाचा लाभ घ्यायला येतील. याल ना? चला बाबा, नानूंनी चान्स मारलाय आणि आपल्या आत्या पण आहे. दोघाच बसली तुम्ही आम्हाला टाकून? मग आम्हाला आम्हाला कधी भेटल? इकडे पण लाईन लागली बघा. आपण पाठी आलो या साईडला. चला लाईन. फायनली गाईज आम्हाला प्रसाद भेटलेला आहे. आम्ही बसलो इथे आणि आता नंतर भेटू. बघूया आपला म्हणजे अजून हे आला नाही, भाजी आहे आपल्याला, भात आहे, दाल वगैरे आली नाही, वरण नाही आला अजून. इकडं सुरुवात चालली बघा. काय आम्हाला काय आला नाही, आम्ही काय जेवणार आहोत? तेव्हा आमच्या ताटावर वरण नाही, आम्ही येईल तेव्हा आम्ही जेवणार आहोत. बघा गर्दी, लाईन लावून ठेवली सगळी बसल्या आणि तिकडं पण त्या साईडला बघा. चला आपल्याला वरण नाही आला, भाजी वगैरे आले, दोन भाज्या आहेत, पापड आहे, वरण येईल. इकडे बघा, आल्यावर आपण जेवणार आहोत. दिदू कर सुरुवात. डाल आहे बघ, डाल, वाटाण्याची भाजी, डाल.
वरण थंड पाणी.
थंड पाणी नको घेऊ, खोकला होईल. हे बघ आणि ते आला प्रेम. चला सगळी जत्रा निघली, मस्त जेवून बिवून आलो आम्ही, दर्शन घेतला आणि इकडे गर्दी बघा. साकलीवली जत्रा आहे ही. नुसता गावान गोंगाट भरत भरत आली. काय होता, वाटाण्याची भाजी, चणा डाल, वरण भात, मस्त आम्ही जेवलो. आणि आता घरी चला, घरी भेटू. अरे काय चालता चालता आमची दिदू पडली आणि साकलीवली जत्रा आहे, सगळी जेवून बिवून मस्त आली, अं, दर्शन घेतला. ए घ्या घ्या त्याला उचला, धावत धावत गेली आणि पडली. तिथं चालू काय वहिनी आहेत आपल्यावरती. चला इथून इथून घेऊ, चला सगळ्यांचा चेहरा दिसतील बरोबर. टाटा बाय बाय, आम्ही पण घरी चाललोय.
चाललो घरी.
मस्त जेवून बिवून आली, दाल भात खाऊन आले, दिदू पडली आमची. चला
आम्ही पडलो.
साकलीवली जत्रा, आप्पा टाटा. या इकडे बसलेले आहेत. हा पैसे आले.